SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. SPN news Nashik लोककल्याण गुणगौरव पुरस्कार सोहळा लवकरच. चौथ्या वर्धापन दिनानिमित्त होणार मान्यवरांचा सत्कार. सविस्तर वृत्त असे, नाशिकमध्ये अग्रेसर असलेले आणि संविधानिक पत्रकारिता करणारे आपले लोकप्रिय न्यूज चॅनल SPN news Nashik आणि साप्ताहिक मी नाशिककर गेल्या 3 वर्षांपासून वर्धापन दिनी समाजाप्रती उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचा लोककल्याण गुणगौरव पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करीत असते. हीच परंपरा कायम ठेवत यावर्षीही 1 ऑगस्ट 2025 रोजी SPN news Nashik आणि साप्ताहिक मी नाशिककर ही आपल्या कारकिर्दीची 4 वर्षे पूर्ण करीत आहे आणि दिमाखाने 5व्या वर्षात पदार्पण करीत असल्याने यावर्षी देखील शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, धार्मिक अशा विविध स्तरात आपले महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या एकूण 10 सामाजिक कार्यकर्त्यांचा लोककल्याण गुणगौरव पुरस्काराने गौरव करणार आहे. यामुळे आपल्याला एक सूचित करण्यात येते की आपणही एखाद्या क्षेत्रात आपले कार्य महत्त्वपूर्णरित्या बजावलेले असेल तर निश्चितच त्या कार्याचा तपशील आपण 8007350382, नंबर पुन्हा एकदा ऐका, 8007350382 या क्रमांकावर पाठवावा आणि आपले देखील नाव या पुरस्कारासाठी आग्रही करावे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.